शरणागत झालो तेणे मीपणा मुकलो, आता दिल्याचीच वाट पाहो नाही खटपट. नलगे उचित काही पहावे संचित, तुका म्हणे सेवा माने तैसी करू देवा. हे देवा, अहो मी तुम्हाला पूर्णपणे सर्व भावे शरणागत झालो आहे. त्यामुळे मी माझ्या मीपणाला मुकलेलो आहे. माझ्यामध्ये आता कुठल्याही प्रकारचा मीपणा राहिलेला नाही. आता तुम्ही मला जे काही दिले आहे त्याचीच वाट पाहणे आणि दुसरी कोणतीही खटपट न करणे. माझ्या संचिताप्रमाणे, माझ्या हृदयाप्रमाणे काय होईल ते होईल, यात उचित काय ते पाहण्याची गरजच नाही. तुकाराम महाराज म्हणतात, जशी तुला मान्य होईल तशीच सेवा मी आता करेल.